नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
महाराष्ट्रनगर आहे आमचा. हा मे पासून हे काम चालू आहे, ते अजूनपर्यंत अद्याप पूर्ण झालं नाही आहे. हे गटार खोदतायत, रोड अर्धवट ठेवला आहे. आमच्या लाईनी पाण्याच्या तशाच आहेत, त्यातून आम्हाला घाण पाणीसुद्धा येते, त्याचंही काही ते हे करत नाही आहेत. रोडचं पण नाही आहे. आमच्या मुलाबाळांचे हाल होत आहेत, रिक्षा मिळत नाही आहे तिथे. नोकरीला जात आहेत ते धावत धावत कुठे वाड्यात जातील, कुठे उमेश नगरला जातील, सगळ्यांचेच प्रॉब्लेम येत आहेत. त्यामुळे हा रोडचं काम जेवढा लवकरात लवकर होईल तेवढा आम्ही पाया पडतो हात जोडून त्यांना, एवढे त्रास आम्ही सहन करतो इथे.
पासून काम चालू झालं आहे. आता हे जवळ 4 महिने होऊन गेले. पाईपलाईनचं ते तिकडे तर घोटाळा म्हणजे काय होत नाही आहे आणि रस्ता पण होत नाही, जाण्या येण्याचा पण त्रास होतो. कचऱ्याची गाडी पण इथपर्यंत येत नाही.
रिक्षा चालक संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी आज पुन्हा एकदा या रस्त्याची पाहणी केली. 6 मेपासून हा रस्ता बांधकामासाठी सुरुवात झालेला आहे आणि आता जवळजवळ तब्बल 4 महिने हा रस्त्याचं काम चालू आहे आणि 4 महिने आमचा रिक्षा व्यावसायिक या ठिकाणी येऊ शकत नाही. पूर्णपणे महाराष्ट्रनगर रस्ता बंद करून ठेवलेला आहे. मला जो कोण रस्ता बनवतो आहे, MMRDA असेल किंवा अजून कोण असेल, त्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की 200 मीटरचा रस्ता बनवण्यासाठी आपल्याला 4 महिने का लागत आहेत आणि आपण 4 महिने आज प्रवाशांची, रिक्षाचालकांची आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची का चेष्टा करत आहात, ह्या प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे. कारण माझ्यासमोरच पावसाळ्यात देखील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. नुसता पावसाचं कारण आपण देऊ शकत नाहीत. आपली दुसरी काय कारणं आहेत ती या ठिकाणी समोर येऊ देत की जेणेकरून आमच्या रिक्षा चालकाला देखील कळेल की बाबा ह्या कामाला दिरंगाई का होते आहे आणि अजून आपल्याला किती महिने हालापेष्टा सोसायचे आहेत. कारण आता हे चित्र बघून अजून 1-2 महिने तरी हा रस्ता सुरू होईल असं वाटत नाही आहे. तर अजून आम्ही किती वेळ हालापेष्टा सोसायच्या हे आम्हाला कळू दे. तसेच या रस्त्याला पर्यायी रस्ता म्हणून समजा आम्ही गरिबाचा वाडा जर वापरला तर आज त्या रस्त्याचं देखील कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, सुरू करत आहेत. त्याच्यामुळे तिथे देखील फक्त अर्ध्या रस्त्यांनीच वाहतूक चालू आहे आणि त्या ठिकाणी देखील कोणतीही सुरक्षितता नाही आणि अर्ध्या रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. अर्धा रस्ता MMRDकडे, अर्धा रस्ता KDMCकडे. KDMC सांगते आम्ही आमचं काम करणार, MMRDA सांगते आमचं आम्ही करणार. अरे पण कामं कधी होणार?
एकाद दोन एक दोन इथे मृत्यू झाल्यानंतर आपण कामं करणार का? आज रिक्षा चालकांचे कमरेचे जी कमर तोड झालेली आहे आणि रोज संध्याकाळी आपण जर वेळ असेल आपण संध्याकाळी या रिक्षा चालक आणि प्रवासी यांच्यामध्ये रोज संघर्ष होतोय, रोज हाणामारीपर्यंत गोष्टी जात आहेत. आता या सगळ्याला जबाबदार कोण? आम्ही किती गोष्टी सहन करायच्या का फक्त आम्ही टॅक्सच भरायचे? काय करावं ते तरी सांगा आम्हाला. म्हणून या सगळ्या गोष्टींचा आम्हाला कंटाळा आला आहे. म्हणून आज तुमच्या मार्फत मी कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, अजून इथे कोण MMRDA काम करत असेल, आपणा सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, येत्या 8 दिवसात आपण वेगाने काम चालू केलं नाही तर मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसमोर उपोषणास बसणार आहे. हे माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे. आपण एवढं फक्त लक्षात घ्या की मी जाहीर उपोषणास बसणार आहे.
रामजी करकर आहे. गेली 4 महिने रस्ता बंद असल्याकारणाने रोज पॅसेंजरच्या आणि रिक्षाची रोज हाणामारी होत असते, कारण हा पर्यायी रस्ता म्हणून 1 नंबर रस्ता हा वापरला जातो. इथून महाराष्ट्र ते गोपीनाथ भाडा नेला जातो, त्याच्यामुळं आज रिक्षाला महाराष्ट्राचे पॅसेंजर भेटतं, गोपीनाथचे पॅसेंजर, त्यामुळे गाडी लवकर आली जाते. आणि हा रस्ता 4 महिने बंद असल्याकारणाने महाराष्ट्रनगरच्या भाड्याच्या बदली गोपीनाथचं भाडं सुद्धा नेता येत नाही. आणि लोकांचे आणि रिक्षांची रोज वादावादी असतात, कारण ते सांगतात गरिबाच्या वाड्याकडनं रिक्षा ओरडून नाही, पण ते रिक्षाला परवडत नाही. त्याच्यामुळे गेली 4 महिने महाराष्ट्राच्या 25-30 रिक्षा अक्षरशः कमरेने खड्ड्याने वैतागलेले आहेत.
आणि कसं व्हायचं? आणि आता ह्या रोडने पण मी मुलीला बारक्या घेऊन जाते स्कूलला, तर मला चालवत नाही का चढवत नाही, इथून इथे चढवत नाही आणि पायावरून पाय नाही उचलत, हे पायात मी असे घालून जाते आणि येते. एकतर रिक्षा नाही मिळत, रिक्षा इथे यायची तर बारा पडायचं जायला. आता वाड्यात जायला होतो, त्या वाड्यात पण नाही रस्ता, कुठून जायचं यायचं माणसाने? म्हणून जरा हे लवकर करून दिलं तर बरं होईल ना.